राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता जर आपण ऊस लागवडीसाठी रोप लागवड जर केली असेल तर त्याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचे तीन कामे कोणती आहेत की जेणेकरून आपण जे काही रोप लावलं त्याच्यातलं आपलं एकही रोप बाद होणार नाही. तर मित्रांनो, बाकीच्या गोष्टी आपल्या शेतकऱ्याला सांगायची गरज नाही मित्रांनो. पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन ते आपण सुरळीत करतो, कारण वर्षानुवर्ष आपण शेती करतच आलेलो आहोत. आता त्याचा अभ्यास आपल्याला झालेला आहे मित्रांनो. आणि मी हे माहिती तुम्हाला सांगत आहोत ते आम्ही काय आमच्या स्वतःच्या शेतामध्ये केलेलं नाही, मग आता आजूबाजूच्या लोकांनी जे काही केलेलं आहे की नाही त्याच्यानुसार आपण त्याच्यावर अभ्यास करून तुम्हाला माहिती सांगत आहोत मित्रांनो. योग्य वाटल्यासच तुम्ही याचा उपयोग करा आणि याच्यापासून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही. तर ऐकून घ्या आपले तीन टप्पे. तर मित्रांनो, पहिला टप्पा म्हणजे आपण जे काय रोप लागवड करतो की नाही तर त्याच्यासाठी त्याच्या मुळ्याची वाढ व्हावी म्हणून आपल्याला ह्युमिक ॲसिडची ड्रिचिंग करायची आहे मित्रांनो. आणि ते ड्रिचिंगच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तीन प्रकारचे वापर करायचे आहेत. एका ड्रिचिंगमध्ये आपलं काम होऊन जाते, ते आपल्याला फार चांगलं आहे, त्याच्यापासून आपलं कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. तर एक मित्रांनो, आपल्याला एक ह्युमिक ॲसिडची ड्रिचिंग करावी लागेल आणि त्याच्यासोबत आपल्याला बुरशीनाशकसुद्धा एक चांगले वापरावे लागेल मित्रांनो, जेणेकरून आपल्या रोपाला कोणत्याही प्रकारचा प्रादुर्भाव होणार नाही रोगाचा व त्याची उगवणशक्ती चांगली होईल आणि फुटव्यासाठी त्याला मदत होईल. व त्याच्यासोबत एक तुम्ही फुटव्यासाठी कोणत्याही प्रकारचं एक विद्राव्य खत टाकू शकता तुमच्या माहितीनुसार. आणि एकदा तुम्ही कृषी तज्ज्ञाचा सल्लासुद्धा घ्यावे. लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद.